नमस्कार, स्वागत आहे आपले जागृती न्यूज चॅनलमध्ये. बातमी आहे मुडशिंगीहून. मुडशिंगी ग्रामपंचायत येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुरस्कार प्रदान. इसवी सन 1700च्या काळात एक महिला असूनही सामाजिक व राजकीय क्षेत्रात अतुलनीय असे कार्य करणाऱ्या तसेच न्यायदानाबद्दल विशेष ख्याती असणाऱ्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती हातकणंगले तालुक्यातील मुडशिंगी ग्रामपंचायत येथे साजरी करण्यात आली. ग्रामपंचायत सरपंच गजानन जाधव, महिला सदस्य माजी उपसरपंच ललिता अनुसे, नंदा कांबळे, पल्लवी शिंगाडे यांच्या हस्ते राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. जयंतीचे औचित्य साधत आशा सेविका सरताज रमजान शेख व अंगणवाडी सेविका वैशाली बाबुराव खरसे यांच्या कामाची दखल घेऊन ग्रामपंचायत सदस्य नंदा कांबळे व पल्लवी शिंगाडे यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत ग्रामसेवक संदीप खाबडे, सदस्य शिवाजी भोसले, पोलीस पाटील परीक्षित शिंदे, तंटामुक्त अध्यक्ष Niwas Chougale यांनी आपली मनोगते व्यक्त केली. ग्रामपंचायत सदस्य अझहर पेंढारी, विनायक इंगोले, ललिता अनुसे, नंदा कांबळे, पल्लवी शिंगाडे, मारुती अनुसे, माहिती अधिकार कार्यकर्ते शरद पवार इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मुळशिंगीहून प्रतिनिधी Niwas Chougale.